समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील वसगडे कॅनल जवळील एका पडीक शेतामध्ये एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला असून सदर मृत व्यक्तीचे वय 40 ते 45 वर्षे असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी करून पुढील तपास सुरू केला आहे. भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत वसगडे गावच्या हद्दीतील कॅनॉल जवळील एका पडीक शेतामध्ये अंदाजे 40 ते 45 वयवर्ष असणाऱ्या एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ माजली आहे. सदर व्यक्तीचा मृत्यू अंदाजे 8 ते 10 दिवसांपूर्वी झाला असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत असून सदर व्यक्तीचा मृत्यू हा नैसर्गिक झाला आहे की घातपात याबाबत परिसरात चर्चा सुरू असून जर नैसर्गिक मृत्यू झाला आहे असे गृहीत धरले तर ही व्यक्ती इतक्या आडराणी काय करीत होती असा प्रश्न उपस्थित होतो आहे. दरम्यान घटनास्थळावरून व भिलवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मंगळवार दिनांक 14 मे रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास खटावचे माजी उपसरपंच शिवाजी उर्फ शशिकांत बाळासाहेब पाटील हे वसगडे हद्दीतील कॅनॉलजवळ असलेल्या आपल्या शेतामध्ये आले असता त्यांना आपल्या शेताच्या बाजूस असलेल्या पडीक शेतामध्ये दुर्गंधी येत असल्याचे जाणवले. त्यांना शेताच्या बांधावरून खाली पडीक शेतामध्ये देवबाबळींच्या झुडपांमध्ये एक मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ याची माहिती खटावचे सरपंच ओंकार पाटील व पोलीस पाटील मनोज पाटील यांना दिली. त्यानंतर या दोघांनी संबंधित घटनेबाबत भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांना कल्पना दिली. त्यानंतर नितीन सावंत यांनी पोलिसांसह तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व सदर घटनेची हकीकत तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांना दिली. यानंतर काही वेळातच त्या ठिकाणी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले हे देखील घटनास्थळी दाखल झाले. सदर मृतदेहाचा रीतसर पंचनामा करण्यात आला. त्यानंतर भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोफिया शेख यांना शवविच्छेदन करण्यासाठी बोलवण्यात आले. सदर मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर सदर मृतदेहाचे पंचांसमक्ष खटाव येथे दफन करण्यात आले. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही प्रक्रिया सुरू होती. ही सर्व प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस कर्मचारी तसेच खटावगावचे सरपंच ओंकार पाटील, पोलीस पाटील मनोज पाटील, माजी उपसरपंच शिवाजी पाटील भर उन्हातानात घटनास्थळी थांबून होते. सदर अनोळखी मृत व्यक्तीचा मृत्यू कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी त्याचा मृत्यू 8 ते 10 दिवसांपूर्वी झाला असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे.
घटनेची फिर्याद शिवाजी उर्फ शशिकांत बाळासाहेब पाटील, राहणार खटाव यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली असून बेवारस मयत अशी नोंद भिलवडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत हे करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.